श्री रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून तपस्या निर्मित कैलासवासी अण्णासाहेब किर्लोस्कर लिखित सानंद सादर करीत आहोत तीन अंकी संगीत पौराणिक नाटक संगीत सौभद्र. दिग्दर्शक श्री विलास हर्षे. यातील भूमिका आणि कलावंत: अर्जुन श्री आनंद पाटणकर, सुभद्रा सौ श्वेता जोगळेकर, कृष्ण श्री स्वप्नील गोरे, रुक्मिणी सौ मधुरा लागडे, बलराम श्री बाळ पुराणिक, कुसुमावती श्रीमती अर्चना जोशी, नारद वक्रतुंड आणि गर्गमुनी श्री अभय मुळये, राक्षस आणि सात्यकी श्री संदीप विरकर, साथ संगत ऑर्गन श्री विलास काका हर्षे, तबला श्री हेरंब जोगळेकर, नेपथ्य श्री बाळ पुराणिक, प्रकाश योजना अभिषेक कोयंडे, सचिन कोंडसकर, रंगभूषा आणि वेशभूषा तारक कांबळी, दिनेश वराडकर, रंगमंच व्यवस्था रावजी पारसेकर, राजेंद्र जाधव, रोहित जाधव आणि अक्षय जाधव, ध्वनी योजना निखिल ओक. श्रीदेव लक्ष्मीनारायण मंदिर कुर्ली वार्षिक उत्सवानिमित्त सविनय सादर करीत आहोत तपस्या निर्मित कैलासवासी अण्णासाहेब किर्लोस्कर लिखित संगीत सौभद्र अंक दुसरा. संगीत सौभद्र, संगीत सौभद्र.
हो, जेवण झालं.
काय करावं बरं?
तुझा मग घेऊ रे.
आमच्या दादांचा स्वभाव जर हट्टी नसता तर यांच्यासारखा पुरुष आजपर्यंत झाला नाही असं म्हणायला काही हरकत नव्हती. पण सुभद्रा दुर्योधनालाच द्यायची हा हट्ट आपल्या काही केलं ते सोडायलाच तयार नाही. आणि तिकडे सुभद्रेकडे पाहावं तर अर्जुना वाचून आपण कोणालाही वळणार नाही हा तिचा झालेला निश्चय. तेव्हा आतापर्यंत मी जे काही केले ते अगदी योग्य केले असा शुभाशीर्वाद गर्गमुनींकडून मला मिळालाच आहे. या मसलतीचा पाया मी कुठपासून रचला ते पहा तरी. तस्करा हाती.
तस्करा हाती, तस्करा हाती द्विज गोधन हरिले, तस्करा हाती, तस्करा हाती द्विज गोधन हरिले, तया पार्थासी शरण आणिले. राहाती तस्करा हाती द्विज गोधन हरिले, तस्करा हाती द्विज गोधन हरिले, तया पार्थासी शरण आणिले. आयुधा गारी, आयुधा गारी धर्मा निजविले, आयुधा गारी, आयुधा गारी धर्मा निजविले, द्रौपदी सहत्या लाविले. आयुधा गारी, आयुधा गारी धर्मा निजविले, द्रौपदी सहत्या दाविले. मुनीच्या आ, आ, मुनीच्या दंडा, मुनीच्या दंडा पात्र त्यासी केले, तीर्थाटना पाठविले. नारदा ते मी, नारदा ते मी त्यासी भेटविले, नारदा ते मी त्यासी भेटविले, इकडचे वृत्त त्यासी जाणविले.
यावेळेला जर अर्जुन इंद्रप्रस्थ नगरीत असता तर पांडवांची आणि यादवांची भेट थेट सम्रांगणातच झाली असती. असा कोणताही अघटित प्रकार घडू नये म्हणून आजपर्यंत मी किती धोरणं सांभाळली आणि अजूनही सांभाळावी लागतायत. गर्ग गुरु ते घेतले वश करोनी, गर्ग गुरु ते घेतले वश करोनी, गर्ग गुरु ते घेतले वश करोनी, अखेरीची ठरविली तिथी त्यानी, अखेरीची ठरविली तिथी त्यानी, बरे झाले की दिवस पुढे नाही, बरे झाले की दिवस पुढे नाही, चार मासाची मिळे अवधी पाही, चार मासाची, चार मासाची, चार मासाची मिळे अवधी पाही. सुभद्रेला नाहीशी करायला राक्षस देखील कसा अगदी घरचाच मिळाला. त्याने ती कामगिरी अगदी चोख पार पाडली. अलगद अर्जुनाच्या नजरेला सुभद्रेला पाडून पुन्हा लगेच नाहीशी देखील केली. आणि त्याच वेळेला सुभद्रे सुभद्रेच्या अक्षरासारखं अक्षर काढून मी पत्र लिहिलं आणि ते पत्र अर्जुनाच्या दृष्टीस पडेल असंही केलं. त्यामुळे अर्जुनाला उद्विग्नता प्राप्त झाली आणि तो संन्यास घेऊन बसला. <laughs> हे यती महाराज आता रैवतक पर्वतावर संन्यास घेऊन बसले आहेत खरे, पण त्यांची पुष्कळ कीर्ती व्हावी आणि त्यांच्या दर्शनासाठी द्वारकेतले अनेक लोक जावेत अशी योजना करण्यासाठी माझा मित्र जो वक्रतुंड त्याला तिकडे पाठवला होता. आ हा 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 काय योगायोग पहा, नाव घेताच स्वारी इकडेच येत आहे. <laughs> काय तो चालण्याचा झोक आणि काय ही मुद्रा. <laughs> वक्रतुंड हे नाव कसं याला अगदी छान शोभत. बघूया तरी काय म्हणताय. हम्म, वा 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 वा.
भल्या गृहस्थाने या कृष्णाच्या नादी लागू नये. काय हो, आज उजाडले नाही तो त्या रैवतक पर्वतावर मला फासे पारध्याप्रमाणे फेरावयास लावले. मरेना का तो यती, त्याला घेऊन याला काय करायचे कोण जाणे. माझे पाय तर अगदी कसे दमून गेले. बर, त्या द्वाड जंगलातले काटे तरी किती जबरदस्त. ओ माझ्या जोड्यातनं वर येऊन पायात येऊन मोडले. आजचा फायदा काय तो इतकाच.
खूण तरी नीट सांगावी. छे, तीही नाही. संपूर्ण रैवतक पर्वत उलथ्याचा पालथा, पालथ्याचा उलथा घातला, तेव्हा कुठे ते यती महाराज एका गुहेत बसलेले सापडले. असो, आता तिकडचा सर्व वृत्तांत हे राजश्री येथे बसलेच आहेत, त्यांच्या कानी घालावा आणि आपण आपलं घर सुधारावे, नाही पेक्षा नवीन एखाद्या लचांडात अडकवायचे.
ये ये मित्रा ये. हळू, बराच थकलेला दिसतो. हळू हळू ये, बैस बैस.
मित्रा, आज आमची चांगली दुर्दशा उडवलीस बरे.
<laughs> दुर्दशा ती रे कशी बाबा?
अरे तुला काय होतंय जागच्या जागी बसून बोलायला?
हम्म. <laughs>
पायांची कशी अगदी चाळण होऊन गेले.
बर.
वरनं पाणी प्यालो की खालनं पाणी.
<laughs> पायातून म्हणजे.
<laughs> तुला काय जागच्या जागी गप्पा मारायला?
<laughs> हम्म. तर चाळण जरा दाखव तरी, बघू तरी. हो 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 हो.
I, I, I.
तूप
हा,
तूप तूप
तूप लावून
रगडवू.
रगडवू.
हो, तूप लावून रगडवू.
हा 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 रगडू.
हम्म? <laughs> बरं बरं, तूप लावून रगडू.
हा
आम्ही आपले पाय तूप लावून रगडवू. आता तरी झालं की नाही? पण मला सांग, तू आता ज्या कामासाठी गेला होतास त्याचं काय झालं रे?
हा हा अजिबात चिंता नको.
चिंता नको.
अरे मी जाण्यापूर्वी तेथे लोकांची अशी काही दाटी होऊन राहिली होती की मारून तोबा.
हम्म. बर.
कोणी संपत्ती, कोणी संपत्ती, कोणी आरोग्य अशा विषयी स्वामींपुढे विचारणा करताय.
हम्म. बर.
कोणी नुसतीच फळफळावळ ठेवले आणि नमस्कार करताय.
हम्म. बरं मग?
मग काय, अरे तुला सांगतो, त्या ज्या गुहेत जायला साधी पाऊल वाट नव्हती ना, तिथे एवढा
बर.
हळू हळू हळू.
बारा हात रुंदीचा मोठा रस्ता लोकांच्या नुसत्या वर्दळीनं येण्या जाण्याला चालू झालाय.
हम्म. <laughs> पण मला सांग, त्या यती महाराजांची एवढी कशी रे प्रसिद्धी इकडे झाली?
तुला ठाऊक नाही?
हम्म.
अरे हे लोक आहेत ना, हे लोक आहेत ना, हे मेंढरासारखे आहेत बघ, मेंढरासारखे.
हम्म. हम्म. <laughs> म्हणजे द्वारकेतले.
हा हा,
<laughs> बरं बरं.
पुढच्या एका मेंढराने खड्ड्यात उडी मारली की मागला पटापट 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 पडलेच म्हणून समज.
हम्म. वा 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 वा. हा, मग आता मी काय म्हणतो, त्या यती महाराजांच्या दर्शनाला जाताना मी त्या यती पुढे ठेवण्यासाठी तुला काही फळ फळावळ, काही नैवेद्य दाखवायला पदार्थ असे दिले होते.
मला वाटलं होतं की हा विसरेल, पण छट हा कसला खट विसरतो.
<laughs> हम्म.
आणलंय ना, आणलंय ना.
आणलंय ना?
हो
<laughs> बरं बरं बरं, आणलंय ना?
हो हो हो, पक्क्या बंदोबस्तात आणलंय.
हम्म. बरं, येतंय ना बाहेर? हम्म. बरीच मोठी पुडी दिसते. हम्म. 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 बघू बघू. अरे दे. हम्म. कळलं, सारं कळलं. हम्म.
आणलंय आणलंय आणलंय.
हम्म. हम्म. आता यात तरी काहीतरी आहे ना?
आहे,
हा.
पक्का बंदोबस्तात आणले.
हम्म. अरे दे.
हो हो, आणलाय.
हम्म.
अरे काय हा चमत्कार, प्रसादाची फुले झाली, फुले झाली.
हा. <laughs> बर, म्हणजे सगळा प्रसाद मध्येच कुठेतरी गेलेला दिसतोय. असं मध्ये झालं तरी काय?
अरे काय होणार,
हा.
तुला सांगतो, तू जर हा मला प्रसाद दिला नसतास ना तर मी तिथेच नसलो असतो.
हा. हम्म. हम्म.
अरे त्या जंगलातनं इकडून तिकडे तिकडून इकडे फिरताना
हा.
त्या उन्हाच्या तिरमिरांनी माझे प्राण कसे कासावीस होऊन जातात जातात की राहतात होऊन गेले.
हम्म. <laughs>
तेवढ्यात एक सुंदरसा झरा आढळला.
बर.
मग तिथेच बसलो, तिथूनच त्या यतीस नैवेद्य दाखवला आणि ते सर्व खाल्ले आणि थोडस पाणी प्यावं की आलो.
हम्म. हम्म. <laughs> बर बर. हम्म.
अरे तेव्हा कुठे तोंडाचा चकवा आला.
बर.
मित्रा, तू जर मला ते जिन्नस दिले नसतेस ना तर हा मित्र तुझा तिथेच संपला असता.
हम्म. हा. असू दे, असू दे, असू दे. पण मला सांग, त्या यतीची एवढी प्रसिद्धी एवढ्या लवकर कशी काय बुवा झाली?
आपले गर्गमुनी, हा आमचे गर्गमुनी काही विद्वान ब्राह्मणांसमवेत काही विषयावर चर्चा करीत बसले होते.
हम्म. हम्म. बर, म्हणजे आपले गर्गमुनी.
हा आपले गर्गमुनी इतक्यात अंगात भूत संचार.
<laughs> बरं बरं बरं.